नमस्कार. ज्या देवघरामध्ये या दोन मूर्ती एकत्र असतात तिथं कधीही पैशाची कमी पडत नाही. अशा घरामध्ये लक्ष्मी नेहमी पाणी भरते. मैत्रिणींनो, देवघर ही आपल्या घरातील अशी एक गोष्ट आहे की ज्या बाबतीत आपण खूप काळजी घेत असतो आणि त्या देवघराच्या बाबतीत आपण काही नियम हे पाळलेच पाहिजेत आणि पाळत असतो, कारण त्या देवघरामध्ये आपले देव असतात आणि आपल्या देवघरातील देवांची आपण दररोज नित्यनियमाने पूजा करत असतो आणि अशा देवघराबाबतीत आपल्या हातून काही चुका होऊ नयेत म्हणून आपण याची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण आपण तर नित्यनियमाने दररोज नित्यनियमाने devpuja करतो आणि रोज devpuja करताना आपल्या हातून काही चुका या घडत गेल्या तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. मैत्रिणींनो, म्हणून यासाठी आपण काय करायचं आहे बघा, तर ज्या देवघरामध्ये या दोन मूर्ती एकत्र असतात तिथे पैशाची कधीही कमी पडत नाही. देवघर कसं असावं, देवघरामध्ये कोणत्या मूर्ती ठेवल्यानं काय फायदा होतो किंवा काय घडतं याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनेलवरती माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, ज्या देवघरामध्ये अशा दोन संयुक्त मूर्ती असतात त्या घरामध्ये राजयोग जो आहे तो येतो. ज्या घरामध्ये लक्ष्मी नांदते तसंच धन, वायू, आरोग्य यांची त्यांना कधीही कमतरता भासत नाही. तर या मूर्ती कोणत्या आहेत त्या आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. मैत्रिणींनो, आपल्या देवघरामध्ये या संयुक्त मूर्तीचं काय महत्त्व आहे ते पाहूया. ज्या घरामध्ये या संयुक्त मूर्ती असतात तिथं राजयोग हा येतोच आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. आपण केलेली कोणतीही सेवा, उपाय, त्याचे फळ आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होतं. त्यामुळे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये या मूर्ती ठेवायच्याच आहेत. मैत्रिणींनो, देवघरामध्ये आपण मूर्ती ठेवतो किंवा फोटो ठेवतो तर काही ठिकाणी टाकसुद्धा ठेवतात बघा. आपण त्यांची devpuja करतो आणि त्या देवांचा आशीर्वादही घेत असतो. तर अशा आपल्या देवघरामध्ये काही देवांची मूर्ती किंवा फोटो नसतील तर त्या मूर्ती किंवा फोटो नक्की ठेवा, त्याचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील त्या संपण्यासाठी मदत होईल. तर अशा कोणत्या मूर्ती आहेत किंवा फोटो आहेत ज्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणण्यासाठी मदत करतील, ते आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत मैत्रिणींनो. तर सगळ्यात पहिली मूर्ती ती म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती. माझ्या मते जवळपास सगळ्यांच्या घरी, सर्व लोकांच्या घरी बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच. जेव्हा मुलीचं लग्न होतं आणि त्यानंतर मुलगी जेव्हा सासरी जाते त्यावेळी तिच्यासोबत आपण तीन देव माहेरहून आणत देत असतो किंवा ती मुलगी आणत असते, ते म्हणजे गणपती बाप्पा, भगवान बाळकृष्ण आणि माता अन्नपूर्णा. तर बाळकृष्णाची मूर्ती नसेल असं माझ्या मते एकही देवघर नसेल की जिथं बाळकृष्णाची मूर्ती नाही. तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर 100% आजच तुम्ही ती न विसरता बाळकृष्णाची मूर्ती खरेदी करा आणि आपल्या घरामध्ये देवघरामध्ये त्याची स्थापना करा. म्हणजे कृष्णाची मूर्ती जर तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवली तर त्याचा खूप चांगला परिणाम तुमच्या आयुष्यामध्ये होत असतो. कृष्णाची मूर्तीची पूजा जी आहे ना ती रोज करायला पाहिजे. कृष्णाची मूर्ती ज्या घरामध्ये असते ना त्या घरामध्ये वादविवाद, भांडणतंटे जे आहेत ते कमी प्रमाणात होतात. त्यामुळं बाळकृष्णाची मूर्ती जी आहे ती घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण करते. म्हणूनच आपण आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती तुमच्या घरामध्ये असलीच पाहिजे. आणि बाळकृष्णाची मूर्ती जर घरामध्ये असेल ना तर पती पत्नीमधील प्रेम जे आहे, त्यांच्यामधील स्नेह जे आहे, ते प्रेम जिव्हाळा जो आहे ना तो नेहमी टिकून राहतो. आणि असं देखील म्हटलं जातं की बाळकृष्णाची मूर्ती जर घरामध्ये असेल ना तर आपलं घर गोकुळ होतं. त्यामुळं बाळकृष्णाची मूर्ती घरामध्ये तुम्ही नक्की ठेवा. जर नसेल तर आवर्जून खरेदी करून आणा आणि ठेवा. आता आपण पाहूया बाळकृष्णाच्या मूर्तीसोबत कोणती मूर्ती ठेवायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो. माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे ना ती बऱ्याच लोकांच्या देवघरामध्ये असते आणि त्या मूर्तीचे आपण दररोज पूजासुद्धा करत असतो. पण फक्त माता लक्ष्मीची मूर्ती न ठेवता जर आपण लक्ष्मीनारायण या दोघांची मूर्ती किंवा फोटो ठेवला ना तर ते अधिक उत्तम असतं. भगवान विष्णू जे आहेत ते झोपलेल्या अवस्थेत आणि माता लक्ष्मी जी आहे ती त्या भगवान विष्णूंचे पाय चेपत आहे अशी मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये तुम्ही नक्की न विसरता ठेवा. जिथं भगवान विष्णूंची पूजा केली जाते, सेवा केली जाते, जिथं त्यांना रोज ओवाळलं जातं, दिवा अगरबत्ती धूप लावलं जातं, तसंच त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही. कारण जिथं भगवान विष्णू असतात तिथं माता लक्ष्मीही असतेच. म्हणून जर तुम्हाला असे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो, असा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला कुठे मिळाली तर तुम्ही नक्कीच ती खरेदी करून आणा आणि तुमच्या देवघरामध्ये ठेवा. आणि बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ना, ती आणताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बाळकृष्णाची मूर्ती ही उभ्या स्थितीमध्ये नको. बाळकृष्णाची मूर्ती ही बाळस्वरूपात म्हणजेच ती रांगत आहे त्याप्रमाणे असते बघा, तशी तुम्ही आणा आणि त्याची तुम्ही दररोज पूजा करा. तसंच असा एक फोटो असतो की लक्ष्मीच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पा विराजमान आहेत, असा फोटो तुम्ही देवघरामध्ये ठेवला तर अधिक उत्तम असतं. म्हणजे माता लक्ष्मीच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पा असा फोटो असतो. जर आपण देवघरामध्ये ठेवला ना तर आपल्याला भरपूर धनलाभ होतो. आपल्याला काहीही आयुष्यात धनाची कुठलीही अडचण जी आहे ती कधीही भासत नाही. त्यामुळे माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पा यांच्या मूर्तीचं महत्त्व देखील खूप मोठं आहे. मैत्रिणींनो, पुढील मूर्ती म्हणजे जी आपण देवघरामध्ये ठेवायला पाहिजे ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा एक फोटो मिळतो. हे तिन्ही देव एकत्र असल्यामुळे या फोटोची फ्रेम ही मोठी असते. तर असा फोटो जरी तुम्हाला मिळाला तरी तो तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचं एकत्र पूजन केल्यानं आपल्या जीवनातील जी मोठ्यातली मोठी संकटं आहेत ती नाहीशी होतात. तर या तिन्ही देवांचा एकत्र छोटा फोटो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. आता पाहूया की देवघरामध्ये नक्की कोणकोणत्या देवांच्या मूर्ती या असायलाच हव्यात, सगळ्यांकडे असायला हव्यात. पहिलं म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती, त्यानंतर भगवान शंकरांचं शिवलिंग याचं पूजन करावं. भगवान शंकरांचा फोटो कधीही देवघरामध्ये पूजू नये. भगवान शंकरांचं शिवलिंग स्वरूपात म्हणजेच पिंडीच्या स्वरूपात तुम्हाला पूजन करायचं आहे आणि ते शिवलिंगसुद्धा तुम्हाला तुमच्या अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठं नको आहे. तुम्हाला तुमच्या अंगठ्याच्या आकारा एवढं शिवलिंग घ्यायचं आहे आणि ते देवघरामध्ये पूजायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि तुमच्या कुलदेवतेचा टाक तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आपल्या देवघरामध्ये कमीत कमी वरील सांगितलेले सर्व देव हे असणं आवश्यक आहे. त्यांचे फोटो असतील किंवा मूर्ती असतील किंवा टाक असतील तर जे काही असेल त्याचं पूजन तुम्हाला करायचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे भगवान हनुमानजींचा जो फोटो आहे तो कधीही तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये लावू नका.
कारण बेडरूममध्ये आपण झोपतो आणि हनुमान जे आहेत तर ते बालब्रह्मचारी आहेत, त्यामुळे त्यांची मूर्ती किंवा फोटो तुम्ही जर बेडरूममध्ये लावला असेल तर पती पत्नीच्या वैवाहिक जीवनामध्ये त्याचा परिणाम होतो, त्यांच्यातील प्रेम कमी होतं आणि वादविवाद आणि भांडणंही वाढतात. त्याऐवजी तुम्ही एक काम करू शकता, राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो जे आहे ना ती तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये लावू शकता. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर जर आपण राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो पाहिला तर दिवस जो आहे तो अगदी चांगला आणि आनंदात जातो. म्हणून भगवान हनुमानजींचा फोटो जो आहे किंवा मूर्ती तर तो चुकूनही बेडरूममध्ये ठेवू नका. त्याऐवजी राधाकृष्णाची फोटो तुम्ही ठेवू शकता. यासोबतच घरामध्ये पूर्वजांचे फोटो आहे ते तुम्ही लावण्याचं टाळलं गेलं पाहिजे. तुम्ही एक दिवस त्यांचे फोटो ठेवून त्यांची पूजा वगैरे केली तर काही हरकत नाही, पण देवघरामध्ये देवांच्या जवळपास किंवा देवांच्या शेजारी किंवा देवघराच्या शेजारी, देवघराच्या वरती घरातले जे मोठे लोक आहेत, जे आपले पूर्वज आहेत, जे सध्या आपल्यामध्ये नाही आहेत, त्यांचे फोटो ठेवून रोज देवासोबत त्यांची आरती पूजा करायची नसते. तर ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. जर असं केलं तर आपल्या आयुष्यामध्ये खूप अशुभ गोष्टी घडायला सुरुवात होतात. तसंच आपल्या देवघरामध्ये शंखाची पूजा करणं अतिशय शुभ मानलं जातं, कारण शंख माता लक्ष्मीचा अतिशय प्रिय आहे आणि ज्या देवघरामध्ये शंख असतो त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. तसंच आपल्या देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये जर गाय वासरूची मूर्ती नसेल तर ती सुद्धा तुम्ही नक्की आणा. मैत्रिणींनो, देवघराच्या बाबतीत या काही छोट्या छोट्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिल्या आहेत, तर त्या मूर्ती तुम्ही देवघरामध्ये नक्की ठेवा. या महत्त्वाच्या मूर्ती देवघरामध्ये असणं खूप गरजेचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नात्यातील प्रेम, जिव्हाळा हा वाढत राहतो. तसंच आपल्या आयुष्यातील जे काही संकट असतात ना ती सर्व नाहीशी होतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये धनलाभाचे अनेक मार्ग मोकळे होतात व आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती नेहमी राहते. मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ही माहिती थोडी जरी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि patil's corners या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.